नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 2 घटक पहिला समरूपता सिमिलॅरिटी या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच 1.1 आपण सोडवित आहोत. प्रश्न पाचवा त्यातला आपण सोडणार आहोत. शेजारील आकृतीत PQ लंब BC, AD लंब BC, तर खालील प्रश्नांची उत्तरे द्या. एरिया त्रिकोण PQB छेद एरिया त्रिकोण PBC बरोबर त्रिकोण PQB, PQB हा त्रिकोण PQB आणि दुसरा PBC, PBC त्यांचा पाया हा एकरेषीय आहे आणि एकरेषीय पाया असल्यामुळं उंची PQ ही उंची दोघांसाठी, PQBची उंची PQच आहे आणि PBC या त्रिकोणाची उंची PQच आहे. त्यामुळं या ठिकाणी उंची समान, समान उंचीच्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर त्यांच्या संगत पायांच्या प्रमाणात असते. त्यामुळं याच्या पुढं आपल्याला लावावं लागेल, वाक्य मात्र टाकावं लागेल, समान उंचीच्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर त्यांच्या संगत पायांच्या प्रमाणात असते. या त्रिकोणांचा PQ ही या त्रिकोणांची उंची समान आहे, त्यामुळं BQ पायांच्या प्रमाणात BQ भागिले BC, BQ भागिले BC, PQBचा पाया BQ आणि PBCचा पाया BC. Okay, अशा पद्धतीनं. दुसरं गुणोत्तर आहे एरिया त्रिकोण PBC, area त्रिकोण PBC त्याचा पाया BC आहे, उंची PQ आहे आणि त्रिकोण ABC त्याचा पाया BC आहे, उंची AD आहे. BC हा पाया समान आहे. हे दोन त्रिकोण, त्रिकोण PBC व त्रिकोण ABC हे समान पायांचे त्रिकोण असून त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर संगत उंचीच्या प्रमाणात असते, हे लिहावं लागेल. त्यामुळं त्रिकोण PBCची उंची PQ आणि त्रिकोण ABCची उंची AD, PQ भागिले AD बरोबर PQ भागिले AD उंचीच्या प्रमाणात. ओके, अशा पद्धतीनं. त्यानंतर नंबर 3, एरिया त्रिकोण ABC भागिले एरिया त्रिकोण ADC. Area त्रिकोण ABCचा पाया BC आणि उंची AD.
त्रिकोण ADC, त्रिकोण ADCचा पाया DC आणि उंची AD, म्हणजे त्रिकोण ABCची उंची AD आहे, त्रिकोण ADCची उंची ADच आहे, उंची समान. हे दोन त्रिकोण AD या समान उंचीचे आहेत, त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर संगत पायांच्या प्रमाणात याचा पाया BC आहे ABCचा आणि याचा पाया DC, BC भागिले AD. हे वाक्य मात्र लिहावं लागेल. समान पायांच्या त्रिकोणांचं क्षेत्रफळ हे संगत उंचीच्या समान उंची आहे. त्रिकोण ABCची उंची AD आणि त्रिकोण ADCची उंची AD. समान उंचीच्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर संगत पायांच्या प्रमाणात असते. AD ही उंची समान आहे म्हणून पायांच्या प्रमाणात BC भागिले DC. Okay. त्यानंतर एरिया त्रिकोण ADC भागिले एरिया त्रिकोण PQC, area त्रिकोण ADC आणि PQC. त्रिकोण ADCचा पाया DC आणि उंची AD आहे आणि PQCचा पाया QC आणि उंची PQ आहे. उंची आणि पाया भिन्न असल्यामुळं या ठिकाणी दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर पाया आणि संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा इतके असते. या ठिकाणी DC ADCचा पाया DC आणि उंची AD, DC गुणिले AD भागिले PQCचा पाया QC आणि उंची PQ, PQचा पाया QC आणि उंची PQ. Okay. त्रिकोण ADC व त्रिकोण PQC हे भिन्न पाया आणि भिन्न उंचीचे त्रिकोण असल्यामुळे त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर त्यांचा पाया आणि संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा इतके असते, हे लिहावं लागेल. म्हणून एरिया त्रिकोण ADC भागिले एरिया त्रिकोण PQC बरोबर DC गुणिले AD भागिले QC गुणिले PQ. Okay. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचे प्रमेय आपण प्रमाणाचे मूलभूत प्रमेय आपण पाहणार आहोत, बेसिक प्रपोर्शनॅलिटी थेरम. प्रमेय आहे, त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा त्याच्या उरलेल्या बाजूंना भिन्न बिंदू छेदत असेल तर ती रेषा त्या बाजूंना एकाच प्रमाणात विभागते. पहा, अत्यंत महत्त्वाचं आहे. त्रिकोण ABCच्या BC या एका बाजूला समांतर असणारी L रेषा या दोन बाजूंना P आणि Q या दोन भिन्न बिंदू छेदत असेल तर ही एल रेषा त्या बाजूला म्हणजे ए बीला आणि ए सीला एकाच प्रमाणात विभागते, म्हणजे ए पी भागिले पी बी बरोबर ए क्यू भागिले क्यू सी आहे, एकाच प्रमाणात विभागते. पक्ष आहे हे त्रिकोण, ही आकृती आहे. त्रिकोण ए बी सीमध्ये रेषा एल समांतर रेषा बी सी आणि रेषा एल ही बाजू ए बीला पीमध्ये आणि बाजू ए सीला क्यूमध्ये छेदते, हे वर्णन झालं. आणि मग साध्य ए पी भागिले पी बी बरोबर ए क्यू भागिले क्यू सी. हे अत्यंत महत्त्वाच्या रचना रेख पी सी आणि रेख बी क्यू जोडलेल्या आहेत. रेख पी सी आणि रेख बी क्यू जोडल्यामुळं या ठिकाणी त्रिकोण APQ आणि PQB सिद्धता आणि PQB हे दोन त्रिकोण विचारात घ्यायचे एका बाजूचे. APQ आणि QPB हे दोन त्रिकोण एक रेषीय पाया त्यांचा, AP एकाचा पाया आहे आणि दुसऱ्याचा PB एकरेषीय पाया आहे, म्हणून त्यांची उंची समान आहे. म्हणून हे दोन त्रिकोण समान उंचीचे असल्यामुळं त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर एरिया त्रिकोण APQ भागिले एरिया त्रिकोण PQB पायांच्या प्रमाणात AP भागिले PB, AP भागिले PB, क्षेत्रफळ हे पायांच्या प्रमाणात आहेत. हे दोन त्रिकोण समान उंचीचे आहेत. त्याच पद्धतीने पलीकडं हाच त्रिकोण APQ व त्रिकोण PQC, APQचा पाया AQ, PQCचा पाया QC एकरेषीय आहे, हे सुद्धा समान उंचीचे आहेत. म्हणून त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर एरिया त्रिकोण APQ भागिले एरिया त्रिकोण PQC बरोबर AQ भागिले QC, AQ भागिले QC क्षेत्रफळे पायांच्या प्रमाणात समान उंची आहेत हे त्रिकोण आहे. आणि मग या ठिकाणी हा एरिया त्रिकोण PQB एक मधला छेद, दोन मधला छेद PQ, sorry, एक मधला अंश एरिया त्रिकोण APQ, दोन मधला अंश एरिया त्रिकोण APQ समानच आहे. आणि मग छेद पाहूया काय आहे, PQB आणि PQC, PQB आणि PQC हे जे दोन त्रिकोण आहेत, हे दोन त्रिकोण या दोन समांतर रेषामध्ये बद्ध आहेत. PQBचा पाया PQ आणि PQCचा पाया PQ, पाया एकच आहे आणि उंची समानच आहे, कारण ही उंची दोन समांतर रेषामधलं लंबांतर कुठेही बदलत नाही. म्हणजे हे जे दोन त्रिकोण आहेत, त्रिकोण PQB आणि त्रिकोण PQC हे समान पायांचे आहेत आणि PQ आणि BC समांतर असल्यामुळं त्यांची उंची समान आहे. त्रिकोण PQB आणि त्रिकोण PQC यांची उंची समान आहे, पाया समान उंची समान, त्यामुळे एरिया त्रिकोण PQB आणि एरिया त्रिकोण PQC यांचं क्षेत्रफळ समानच असणार आहे. नंबर 3, हे 1 2 3. आता या ठिकाणी आपल्याला 1 2 3 वरून काय मांडावं लागणार आहे? या ठिकाणी Area त्रिकोण APQ भागिले एरिया त्रिकोण PQB बरोबर एरिया त्रिकोण APQ भागिले एरिया त्रिकोण PQC हे मांडलेलं आहे. आणि मग डावी बाजू 1 आणि 2ची समान आहे 1 2 3 वरून, तर उजवी बाजू समान आहे, म्हणून AP भागिले PB बरोबर AQ भागिले QC हे आपलं साध्य आहे. ओके, अशा पद्धतीनं. Basic proportionality theorem. If a line parallel to a side of a triangle intersects the remaining sides in two distinct points, then the line divides the sides in the same proportion given. In triangle ABC, line L parallel line BC AB, line L intersects AB and AC, P and Q, point P and Q respectively. To prove AP upon PB is equal to AQ.